आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
एकनाथ शिंदे साहेब हे शिवसेनेचे मुख्य नेते आहेत. त्यांची भूमिका म्हणजे शिवसेनेची भूमिका आहे. आमची देखील ग्रामपंचायतीपासून खासदारकीच्या निवडणुकीपर्यंत महायुती करूनच लढायची तयारी आहे, कारण शेवटी आमच्या निवडणुका ह्या विधानसभेच्या होतात, खासदारकीच्या निवडणुका होतात. आम्ही आमच्यासाठी महायुती करतो आणि ज्यावेळी कार्यकर्त्यांच्या निवडणुका येतात त्यावेळी आम्ही सेपरेट लढतो. त्याच्यामुळं असा संभ्रम आणि गैरसमज कार्यकर्त्यांमध्ये होऊ नये की स्वतःची आमदारकी टिकवण्यासाठी आणि स्वतःच्या खासदारक्या टिकवण्यासाठी महायुती होतात, पण ज्यावेळी स्वतःची निवडणूक येते कार्यकर्त्यांची त्यावेळी हे सेपरेट लढतात, अशा पद्धतीची भावना महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण होऊ नये याची दक्षता तिन्ही पक्ष घेणार आहेत.
वाल्मिक कराड यांना धनंजय मुंडे वाचवतात असा आरोप अ, अंजली दमानिया यांनी केलेला पाहायला मिळतो.
मला त्या प्रकरणामध्ये काहीच बोलायचं नाही, कारण ज्युडिशरी इन्क्वायरी सुरू झालेली आहे. ज्युडिशरी इन्क्वायरीमध्ये देखील जे अध्यक्ष आहेत ते देखील एक मातब्बर न्यायाधीश होते. त्याच्यामुळं मला असं वाटतं की ज्युडिशरी इन्क्वायरी चालू असताना, एस आय टी नेमलेली असताना, एस आय टीचे प्रमुख स्वतः आय जी असताना या पोलीस तपासाबाबत मी काहीतरी बोलणं हे योग्य नाही. मला असं वाटतं की मी स्वतः संतोष देशमुख कुटुंबाची भेट घेतलेली आहे. मी स्वतः धनंजय देशमुखांशी बोलत असतो आणि त्याच्या पलीकडे त्यांच्या कुटुंबाला जी जी काय मदत लागणार आहे, अगदी घर बांधण्यापासून, त्याची जबाबदारी एकनाथ शिंदे साहेबांनी स्वीकारलेली आहे. शिवसेना म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि देशमुख कुटुंबाला न्याय दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.